जय निसर्ग मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये लँडस्केपिंगबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर लँडस्केपिंगबद्दल म्हणजे काय, तर ही dracaena Dara Singhची व्हरायटी आहे माझ्या मागे पाहता ही कशा पद्धतीने आपण यूज केलेली आहे नर्सरीमध्ये डिस्प्लेसाठी ते पाहू शकता. जसे की दारासिंग हा लाईट ग्रीन कलर आणि डार्क ग्रीन कलर असं ड्युएल टोनमध्ये येतो आणि एका पॉटमध्ये तीन तीन रोपं आहेत, एका पॉटमध्ये तीन तीन झाडं आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम बुशी असं झाड हे पॉटमधलं आपण डिस्प्लेसाठी इथं वापरलेलं आहे. त्याच्या खाली वेगळा कलर म्हणून आपण पेट्रा वापरलेला आहे, पेट्राची लाईन लावलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही भरपूर ऑप्शन्स आहेत तुम्हाला दारासिंगच्या खाली लावण्यासाठी. आपल्याकडे जवळ आसपास 2000 पेक्षाही जास्त व्हरायटीज अवेलेबल आहेत. तुमच्या भिंतीच्या साईडला बाहेरच्या बाजूने वगैरे किंवा जिथे थोडीशी सावली पडते अशा ठिकाणी दारासिंग लावला तर अतिशय उत्तम वाढतो दारासिंग आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसतो. आणि त्याच्या खालची बाजू म्हणजे दारासिंग लावल्यानंतर त्याला खाली बॉर्डर कशाची द्यावी, तर आम्ही इथं पेट्राची दिलेली आहे आणि पेट्राच्या खाली तुम्ही पाहू शकताय एकदम सुंदर असा आपला अरेलिया, वेरिगेटेड अरेलिया आपण लावलेला आहे. तुम्हाला इथं तीन टप्प्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टप्प्याला वेगळा वेगळा कलर बघायला मिळेल. जसे की इथं अरेलियाला ग्रीन व्हाईट, इथं आपल्याला येल्लो रेड व्हाईट असे तीन कलर्स आणि इथे आल्यानंतर तुम्हाला लाईट ग्रीन डार्क ग्रीन असे ड्युएल टोन मधील आपला दारासिंग. तर दारासिंगची सिंगल रोपं देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि अशी तीन तीन घालून देखील अवेलेबल आहेत. एका पॉटमध्ये दोन घातलेली आहेत. असे बरेच ऑप्शन्स आपल्याकडे आहेत दारासिंगसाठी. तसंच आपल्याकडे पेट्रामध्ये देखील तुम्हाला बॅगमध्ये मिळेल, छोट्या पॉटमध्ये मिळेल, मोठ्या पॉटमध्ये मिळेल, 8 इंची सारख्या 13 बाय 13च्या बॅगमध्ये मिळेल. तर असे आपल्याकडे बरेच सारे ऑप्शन्स आहेत नर्सरीमध्ये. तर ज्यांना व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी व्हिजिट करा, ज्यांना व्हिजिट करणं शक्य नाहीये त्यांनी त्यांच्या प्लांट्सची लिस्ट जी आहे ती लिस्ट आमच्या इथे कोपऱ्यामध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही सेंड करू शकता. तुम्हाला इकडून फोटोज आणि रेट्स मिळतील. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की दारासिंग सोबत आपण काय कोणती कोणती झाडं लावू शकतो किंवा दारासिंग अशा पद्धतीने शैलेश नर्सरीमध्ये कशा प्रकारे मिळतो. तर हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.